पहिली भेट, एक अनोखी प्रेम कहाणी. गावातील जुन्या वाड्याच्या गल्लीतून जय रोज कॉलेजला जायचा. आज साधी राहणी, मोठ्या स्वप्नांची उजळणी आणि अभ्यासात हुशार असणारा जय आपल्या ध्येयाने प्रेरित होता. त्याच गल्लीत राहणारी सायली, ती साधी, गोड हास्य असलेली, नेहमीच पुस्तकांच्या दुनियेत हरवलेली मुलगी. सायलीला पहिल्यांदा जयने पाहिलं तेव्हा तो तिच्या डोळ्यांमध्ये हरून गेला. तिला पाहिलं की त्याच्या मनात न कळत वेगळं काहीतरी उमटायचं. रोजच्याच रस्त्यावर त्यांची नजरानजर व्हायची, पण बोलणं काही होत नव्हतं. एका दिवशी जयला संधी मिळाली. कॉलेजच्या प्रोजेक्टसाठी त्याला काही पुस्तकं लागणार होती आणि ती पुस्तकं सायलीकडे होती. संधी साधून तो तिला विचारायला गेला, "सायली, तुझ्याकडे मराठी साहित्यातील कथा हे पुस्तक आहे का गं?" सायलीने हलकसं हसत पुस्तक त्याच्या हातात दिलं आणि म्हणाली, "हो, पण लवकर परत कर, माझंही वाचन चालू आहे." त्याचवेळी जयच्या मनात एक वेगळीच भावना उमटली. त्याने पुस्तक घेतलं, पण त्या पुस्तकाबरोबरच त्याच्या हृदयात प्रेमाची एक नवीन ओळखीची चाहूल लागली. हळूहळू त्यांची मैत्री वाढत गेली. वाचनाच्या निमित्ताने दोघे अनेकदा भेटू लागले. पुस्तके वाटून घेताना नकळत त्यांच्या मनात प्रेमाचे सूर जुळू लागले. सायलीलाही जयचा प्रामाणिक स्वभाव आवडू लागला होता. एका संध्याकाळी गोडसर वाऱ्यात दोघे बसले असताना जयने हळूच विचारलं, "सायली, आपण असेच कायम एकत्र राहू का?" सायलीच्या गालावर लाजरे हसू उमटले आणि ती म्हणाली, "जय, आपण आधी चांगले मित्र होऊयात आणि मग आयुष्यभराची गोष्ट पाहू." आणि तिथून पुढे त्यांच्या प्रेमाची कथा नकळत नवीन वळण घेत गेली. तर ही कहाणी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि हो, तुमची पहिली भेट कुठे झाली तेही सांगा. धन्यवाद.